श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजपासून आजपासून म्हणजे शुक्रवारपासून माझ्या मुलाची स्कूल चालू झाली आहे सी बी एस सी पॅटर्नची. ज्यांच्या ज्यांच्या मुलांची सी बी एस सी पॅटर्नची स्कूल आहे त्यांचे रिझल्ट बी लागला, एक्झाम बी झाले आणि नेक्स्ट इयरचं सेले म्हणजे सिलेबस पण स्टार्ट झालेला आहे. तसंच आमच्या आयुषची पण स्कूल स्टार्ट झालेली आहे इथं. दिवसभर तर काही व्हिडिओ शूट करायला जमत नाही, कारण की व्हिडिओमध्ये कोणी यायला कम्फर्टेबल असतं नसतं, त्याच्यामुळे जे काही मला डेलीचं रुटीन आहे ते काही दाखवायला जमत नाही. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस रेसिपीचा व्हिडिओ शूट करून तो अपलोड करत जावा. त्यासाठी मी आज आहे ना आपलं गावरान पद्धतीचं जेवण बनवणार आहे, की जे की आहे की पिठलं बेसन म्हणतात त्याला ते, आणि ठेचा बनवणार आहे. त्याचबरोबर मुलाची फरमाईशी की त्याच्याबरोबर भाकरी नको चपाती, म्हणून चपाती बनवणार आहे. मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला आहे कारण की फोडणीसाठी. ही रेसिपी आहे ना माझ्या पप्पांची आहे. माझे पप्पा खूप छान पिठलं बनवतात. त्यांना काही काही भजी, बेसन वगैरे असे पदार्थ खूप छान बनायला येतात. डाळीची आमटी पण छान बनवतात. त्यांच्याकडून मी हे शिकलेलं आहे. मी इथं घेतलेला आहे एक छोटासा बारीक कांदा, तो बारीक चिरून घेते आणि मग त्याचबरोबर टॅमॅटो आणि हिरवी मिरची लसूण वाटलेलं वाटण घेतलेलं आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर, एवढं मी साहित्य घेणार आहे ह्याच्यामध्ये. काही काही पदार्थ आईकडून शिकतो, काही काही पदार्थ वडिलांकडून शिकतो, किंवा काही काही अशा गोष्टी असतात की दोन्ही गोष्टीचे संस्कार आणि असे शिकवण आहे ते मम्मी पप्पा देत असतात. तसंच स्वयंपाकातल्या काही काही गोष्टी ह्या मी पप्पांकडून घेतलेल्या आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू आहोत. इथं मी भात शिजायला ठेवलेला आहे छोट्या पातेल्यामध्ये आणि कढई पण गरम करायला ठेवलेली आहे. मिरचीचा ठेचा आहे आणि बाकीचा टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. भात शिजतोय तोवर आपण इकडं फोडणीची तयारी करूयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन पळी तेल, जेवढं आपल्याला बेसन बनवायचं आहे त्या पद्धतीने आपण नियोजन करून तेल घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला जि जिरे मोहरी, जिरे नसेल तर मी म्हणजे नाही आहेत माझ्याकडे अवेलेबल, त्याच्यामुळे स्किप केलेला आहे. फक्त मोहरीचा तडका देत आहे इथे. मोहरी एकदम माझी बारीक आहे, नाजूक, त्याच्यामुळे मी जास्त वापरलेली आहे ते. मोहरी कढायला लागली की मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे, कांदा तळून घ्यायचा आहे आणि त्याबरोबर हिरवी मिरची पण तळून घ्यायची आहे, जी आपण वाटलेली आहे ती लसूण, हिरवी मिरची, मीठ टाकून मिक्सरमध्ये जी बारीक केली ती, आणि कढीपत्ता. कढीपत्त्याने स्मेल छान येतो.
आता हे सगळं लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मिरचीचा ठेचा जास्त घातलेला आहे कारण की हा तिखट नाही आहे, तिखट एकदम कमी आहे ह्याचं, त्याच्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे. आणि पांढरा भात आहे त्याच्यामुळे मी थोडंसं पातळच बनवणार आहे, कारण की भातावर पण होऊन जाईल, कारण की भाताबरोबर मी वरण बनवलेलं नाही आहे. आणि बेसन भात पण खूप भारी लागतो, मला आवडतो. ह्याच्यामध्ये मी आता टॅमॅटो ॲड करते आहे. टॅमॅटो परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हिंग आणि हळद घालणार आहे. हळद ह्याकरता की ह्याचा रंग पिवळा येण्यासाठी, आणि हिंग घातलेला आहे थोडंसं एक चिमूटभर चवीसाठी. मसाल्याचा कलर पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. ह्याच्यामध्येच आपण हळद पण थोडीशी टाकणार आहोत. आज गावामध्ये काहीतरी कार्यक्रम असल्यामुळं इथे खूप डी जे वगैरे किंवा साऊंड वगैरे चालू होते, त्याच्यामुळे मला परत आज पण व्हॉइस ओव्हर करावं लागते, कारण की कॉपीराईटची भीती आहे. त्याच्यामुळे मी आज परत व्हॉइस ओव्हर देत आहे. भाजी करताना व्हॉइस मी दिलेला नाही आहे. मग हे जर हे सगळं परतत आलं ना, मग त्याच्यामध्ये ना मी काय केलेलं आहे की पाणी घेतलेलं आहे एका कटोरीमध्ये, त्याच्यात बेसन एकदम आपलं मिक्सर करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तेच पाणी आपण बेसनमध्ये ॲड करणार आहोत. मी अगोदर पाणी गरम केलेलं नाही आहे, एकदम थंडमध्येच घेतलेलं आहे. आणि बेसन पाण्यामध्ये का घोळ की कारण की गाठी बनायला नको म्हणून. आणि माझ्याकडून शक्यतो जर असं सुकं वगैरे बेसन बनवायला गेलं ना, त्याच्या गाठी होतात म्हणजे होतातच. मग त्याच्यामुळे मी नेहमीच नेहमीच काय करते की पाण्यामध्ये असं गोळ बेसन केलं की मग त्याच्या गाठी बनत नाहीत आणि टेस्टी पण होतं आणि दिसायला पण छान लागतं. आता जेवढं पातळ करायचं तेवढं पाणी तुम्ही घालू शकता, कारण की ते नंतर उकळी आली किंवा आपण शिजून दिलं की ते घट्ट घट्ट होत जाणार आहे. जेवढं पातळ ठेवायचं तेवढं पातळ ठेवू शकता तुम्ही. सगळं एकदम हलवून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा. ते रटरट शिजलं पाहिजे चांगलं, कच्चं राहतं कामा नये. त्याच्यामुळे मी ह्याला झाकण ठेवून पण थोडा वेळ एक पाच एक मिनटं त्याला शिजून देणार आहे. मीठ राहिलेलं माझ्याकडून चुकून, त्यामुळे वरून मी मीठ घालते.
लसूण आणि मिरचीमध्ये पण थोडं मीठ घातलेलं, त्यामुळे वरून मी अर्धा अर्धा चमचा दोन वेळा मीठ घातलेलं आहे. आणि पलीकडे तुम्हाला दिसू शकते की मी भातावर जे झाकण ठेवलं आहे त्याच्यावरची कोथिंबीर मला टाकायची राहिलेली, ती पण मी ह्यात ॲड केलेली आहे. आणि ह्याचा कलर इतका सुंदर आलेला आहे की पाहू शकता तुम्ही. आता सगळं मिक्स करून एक पाच मिनटं झाकण ठेवून गॅस पाच मिनटासाठी बारीक करून ठेवून देते. बेसनला व्यवस्थित शिजवून द्यायचं इकडं. पिठलं तर आपलं इकडं शिजलेलं आहे आणि एकदम जसं पाहिजे तसं झालेलं आहे. आणि दुसरीकडं मी इथं मिरचीचा ठेचा चपात्या करून झालेला आहे, त्याच्यातच मिर मिरचीचा ठेचा केलेला आहे. आजचं आपलं गावरान पद्धतीचं जेवण आहे. पिठलं, ठेचा, चपाती आणि कांदा या सगळेजण जेवायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच येतं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.